राधानगरी तालुक्यातील दाजीपूर इथं कोरगावकर युवा मंच आणि गंगा प्रकाश हॉस्पिटल यांच्या संयुक्त पुढाकाराने रविवारी श्री गणेशा आरोग्याचा या शिबिरातून दाजीपूर आसपासच्या खेड्यातील लोकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. दाजीपूर हे राधानगरी तालुक्यातील शेवटचं गाव आहे. तिथून पुढे सिंधुदुर्ग जिल्ह्याची सुरुवात होते. येथील लोकांना आरोग्याच्या समस्येला सामोरं जावं लागतं. त्यामुळे कोरगावकर युवा मंच व गंगा हॉस्पिटल यांच्या पुढाकारानं दाजीपूर येथील लोकांची मोफत तपासणी करण्यात आली. या शिबिरास परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिरात दाजीपूर, ओलवण, माळेवाडी, भटवाडी, शिवाजीवाडी, हसणे, बांबर, शेळप माळेवाडी या गावातील नागरिकांनी सहभाग घेत आरोग्य तपासण्या करून घेतल्या. नागरिकांना विविध प्रकारच्या वैद्यकीय सेवा मोफत पुरवण्यात आल्या. या उपक्रमाचं वैद्यकीय मार्गदर्शक कवडे येथील डॉक्टर PR Patil यांनी केलं. शिबिराचं उद्घाटन सरपंच प्रतिभा प्रकाश कोरगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शारदा दत्तात्रय कोरगावकर, प्रकाश पाटील, चैतन्य कोरगावकर, प्रवीण कोरगावकर, शैलेश कोरगावकर, प्रशांत कोरगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. TV नेक्स्टसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.